नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. आज विषय असा आहे की भीक मागो आंदोलन गेल्या 3 दिवसापासून धरणे आंदोलन हे शांततेच्या पद्धतीने मी करत होतो, परंतु आज भीक मागो आंदोलन केलं आहे. आणि भीक मागो आंदोलनामध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे जनतेने कशा प्रकारे प्रोत्साहन दिलंय, कशा प्रकारे मदत केली आणि हे सर्व जेवढी मदत जनतेने केली ते सर्व पैसे घेऊन मी आयुक्तांना, सहाय्यक आयुक्तांना, उपायुक्तांना, अतिरिक्त आयुक्तांना पोस्टाने पाठवणार आहे. ते सगळे जनतेचे पैसे, कारण की हे लाचार अधिकाऱ्यांना जर पगार खरंच कमी पडत असेल तर आम्ही जनतेने यांना मदत केलेली आहे. तर आता तरी हे पैसे घ्या आणि कारवाई, या अनधिकृत बांधकामावरती कारवाई करा, आम्हाला चांगले रस्ते द्या, यासाठी आम्ही पैसे गोळा करून तुम्हाला देत आहोत. जर तुम्हाला तुमचा पगार जर लाचार अधिकाऱ्यांना कमी पडत असेल, या नीता कोरे भ्रष्ट अधिकारी यांना दिवस बाहेर फिरायला गेल्या, त्यानंतर 4-5 दिवसानंतर 4-5 दिवस अगोदर आल्यात, परंतु यांनी माझ्या कुठल्याही तक्रारीवरती कारवाई केली नाहीये. उलटा तिकडनं जाऊन सेटलमेंट केली आहे का तुम्ही? कारवाई करायला घाबरताय का तुम्ही? हा, माझी नीता कोरे यांना एकच सांगणं आहे, लवकरात लवकर याच्यावरती कारवाई करा, नाहीतर ह्याच्या पुढचं आंदोलन हे वेगळ्या पद्धतीत असेल. मी 12 तारखेला दसऱ्याच्या दिवशी वसईच्या रावणाचं, म्हणजेच वसई विरारचा रावण म्हणजे आयुक्त अनिल कुमार पवार याचं दहन करेल. इथेच पुतळा बसवून त्या पुतळ्याला मी आग लावेन. मग आयुक्त अनिल कुमार पवार यांनी किंवा नीता कोरे यांनी कुठला गुन्हा दाखल करायचा त्यांच्या पद्धतीत करावा. जय महाराष्ट्र.